नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं मनापासून स्वागत. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणारा सर्वच विद्यार्थ्यांसाठी का जे आगामी होणाऱ्या पोलीस भरतीसाठी जे ST प्रवर्गामधून तयारी करतायत किंवा ST प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठीचा महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. मला वाटतं गेले 3-4 दिवसापूर्वी एक 2-3 मुलांचा फोन आला होता, एक आंबेगाव तालुक्यामधनं, पुण्यातल्या आंबेगाव घोडेगाव जे आहे आंबेगाव, तिथून त्यांनी सांगितलं की भाऊ सर ST प्रवर्गाचं जे काही आम्ही प्रमाणपत्र काढण्यासाठी गेलतो किंवा जे काही ST प्रवर्गाचं जे आम्ही तिथे विचारलं तर ते बोलले 5 सेंटीमीटर जी सवलत आहे ही सवलत फक्त नक्षलग्रस्त भागातील विद्यार्थ्यांसाठी आहे. नक्की काय आहे ते, तो GR काय सांगतोय, कधी आलेला आहे काय वगैरे, ते सगळ्या व्हिडिओच्या टोटली आपण माध्यमातून पूर्णपणे माहिती घेणार आहे. का ST प्रवर्गात येणाऱ्या उमेदवारांसाठी 5 सेंटीमीटर जी सवलत दिलेली, म्हणजे 165 जर विद्यार्थी मुलाची असेल तर 160 पर्यंत ठीक आहे, मुलीची जर 155 असेल तर 150 पर्यंत. मग हे कोणत्या कोणत्या याला चालणार आहे, चालकला चालेल, कारागृहाला चालेल का पोलीसला चालेल का SRPF ला चालेल, हे पण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. नक्की ती फक्त नक्षलग्रस्त भागांसाठीच आहे का इतर सर्वांसाठी आहे? जो GR होता 4 ऑक्टोबर 2024 चा GR येतो शासनाचा, राजपत्रित पत्रक येते शासनाचं 4 ऑक्टोबर 2024, म्हणजे तब्बल 1 वर्ष पूर्ण झालेले आहे त्याला. आणि त्या संदर्भातलं हे पत्रक आहे मित्रांनो, नक्की याच्यामध्ये काय आहे हे आपल्याला आता या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती काय करायची जाणून घ्यायची पाहिजे आहे संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून का कशा पद्धतीनं पाठीमागच्या भरतीमध्ये तर काय हा GR तोपर्यंत पब्लिश नसल्यामुळं ST प्रवर्गाला पाठीमागच्या भरतीत 5 सेंटीमीटर काय देण्यात आलेलं नव्हतं. तो GR मला सापडला, का सापडावला मी, का ते बरेच विद्यार्थ्यांची मागणी चालली होती बऱ्याच का सर हे आहे का नक्षलग्रस्त भागासाठी फक्त का सर्वांसाठी, मुलांसाठी मुलींसाठी किती कशा पद्धती, त्याच्यामुळे तो परिपत्रक आपल्या समोर आहे. ते परिपत्रक मी तुम्हाला एकच मिनिटाच्या आत आपण ते परिपत्रक पाहूया आणि त्याच्यानंतर पुन्हा मी तुमच्याशी ते परिपत्रक झाल्यानंतर चर्चा करतो. तत्पूर्वी जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी सर्वांनी आपल्या युट्यूब चॅनलला फॉलो करून घ्या, सबस्क्राईब करा, कारण का तुम्ही पाहत असाल रोजची माहिती, सातत्यता आणि संपूर्णता आणि अधिकृतता हे आपलं वैशिष्ट्य असणारं युट्यूब चॅनल. रोज मी तुम्हाला काही ना काहीतरी रोजची अपडेट देत असतो. इथून पुढे आगामी भरती संदर्भातली संपूर्णता अपडेट तुम्हाला मी या ठिकाणी देत चालेल, त्यासाठी सर्वांनी चॅनलला फॉलो करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या आणि नवनवीन अपडेट रोजच्या रोज मोफत मिळवा. चला तर मग पाहूया आपण GR नक्की काय सांगतोय तो GS वगैरे वगैरे ते ठीक आहे, ते मी सांगतो तुम्हाला सगळं. खंड ब द्वारे प्रदान केलेल्या अधिकारांचा आणि त्या बाबतीत त्या समर्थ करणार इतर सर्व अधिकारांचा वापर करून महाराष्ट्र शासन याद्वारे महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम 2011 यात आणखी सुधारणा करण्यासाठी पुढील नियम करीत आहे. तर ते पुढील नियम करीत आहे, ते नियम कोणते? या नियमास महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश सुधारणा नियम 2024 असे म्हणावे. महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश सुधारणा नियम 2024 असे म्हणावे. म्हणजे जो आधीचा नियम होता त्याच्यामध्ये सेवा प्रवेश नियमात सुधारणा झाली ST कॅटेगरीसाठी. आणि त्यांनी काय सांगितलं का महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियम 2011 याचा नियम 3 मध्ये पोट नियम 2 मधील 1 खंड अ मध्ये उपखंड ब मधील परिच्छेद 1 मध्ये पुढील परंतु जादा दाखल करण्यात येईल. परंतु अनुसूचित जमातीतील उमेदवारांसाठी आवश्यक असलेली उंची 5 सेंटीमीटरने शिथिल करण्यात येईल. काय सांगितलं होतं? शिथिल करण्यात येईल असं सांगितलं होतं. त्यानंतर 2 खंड ड नंतर पुढील खंड जादा दाखल करण्यात येईल. त्यांनी सांगितलं ई अनुसूचित जमातीसाठी विशेष तरतुदी, जे उमेदवार आवश्यक पात्रता शर्तीची पूर्तता करतात अशा अनुसूचित जमातीतील उमेदवारांना आवश्यक असलेल्या उंचीमध्ये 5 सेंटीमीटर इतकी शिथिलता देण्यात येईल. म्हणजे जनरलला जर 165 उंची लागत असेल मुलांना तर तुम्हाला 160 असली तरी चालेल, मुलींना 155 लागते, 150 ST कॅटेगरीच्या उमेदवारांना असली तरी चालेल, असा सरळ सरळ याचा होता. मात्र देण्यात येईल वरती सांगितले देण्यात येईल, दिली आहे असं सांगितलेलं नाही. ओके, दिली आहे असं सांगितलेलं नाही. त्याच्यानंतर पुढे परत पाहतो आपण इंग्लिशमध्ये, पुन्हा आता दुसरं एक परिपत्रक आहे त्यांचंच, त्यांनी पूर्ण त्याच्यामध्ये सांगितलंय महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई पुरुष सेवा प्रवेश सुधारणा नियम 2024. म्हणजे या SRPFच्या पण आणि पोलीस शिपायाच्या पण नियमात दोन्हीमध्ये पण काय केले त्यांनी सुधारणा केलेली. त्यांनी पुन्हा इथे SRPF मध्ये पण तेच सांगितलंय का जे उमेदवार आवश्यक पात्रता म्हणजे पात्रता शर्तींची जी पूर्तता करतात अशा अनुसूचित जमातीतील उमेदवारांना आवश्यक असलेल्या उंचीमध्ये 5 सेंटीमीटर इतकी शिथिलता देण्यात यावी. अनुसूचित जमातीतील उमेदवारांना असा शब्द वापरलेला आहे. अनुसूचित जमातीतील नक्षलग्रस्त भागातील उमेदवारांना असा कुठेही शब्द नाही, नक्षलग्रस्त हा शब्द कोठेही नाही. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्हाला वाटलं का नक्षलग्रस्त ज्या तहसीलदार साहेब असतील किंवा कोण असं मला ते कॉल केला त्याशी कोणीतरी, त्यांनी जे तुम्हाला सांगितलं का नक्षलग्रस्त भागातील आहे असं ज्यांनी तुम्हाला सांगितलं असेल तर लक्षात ठेवा हे जे परिपत्रक आहे त्यांनी देण्यात येईल, देण्यात येईल, देण्यात येईल, देण्यात येईल असं म्हटलेलं आहे. प्रॉपरली अजून एक GR येईल का दिलेली आहे किंवा भरतीमध्ये यांना 5 सेंटीमीटर सूट द्यावी असं एक GR येईल किंवा देण्यात आलेली आहे, त्याची अंमलबजावणी सुरू करावी. पण लक्षात ठेवा हे परिपत्रक हे GR ST प्रवर्गातील विद्यार्थ्यांनी सर्वांनी जपून ठेवावा. बाळांनो, उद्या आगामी येणाऱ्या भरतीत जर तुम्हाला 5 सेंटीमीटर दिले नाही, आज बरेच विद्यार्थी विद्यार्थिनी असे आहेत का जे 5 सेंटीमीटर आपल्याला उंचीमध्ये सूट भेटली, ज्यांची उंची कधी बसत नव्हती ते सुद्धा विद्यार्थी तयारी करायला लागलेले आहेत. मग जर तुमची उंची बसली नाही तर तुमची गडबड होऊ शकते. त्याच्यामुळे हे परिपत्रक खाली आपला टेलिग्राम चॅनल दिसतो, त्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकलेले, सर्वांनी त्या टेलिग्राम चॅनलवरती ते परिपत्रक पाहिजे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे टेलिग्राम चॅनलवरती उद्या महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांसाठी आपण एक स्पेशली नोबेल पुरस्काराच्या संदर्भात ऑनलाईन पेपर घेणार आहे. तो नोबेल पुरस्कारातील 25-30 प्रश्न असतील, ते सर्वांनी खाली जाऊन काय करायचंय तो चॅनल टेलिग्राम चॅनलची लिंक खाली दिली, सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा. हा परिपत्रक पण टाकतो, व्हिडिओ पण येईल आणि लिंक पण येईल आणि पेपर पण येईल, ऑनलाईन ऑफलाईन. ओके, तर अनुसूचित जमातीतील विशेष तरतुदी जे उमेदवार आवश्यक पात्रता पूर्ण करतात, त्यानंतर त्यांनी परत इथे इंग्लिशमध्ये दिले. म्हणजे मला सांगायचा एकच उद्देश आहे का कुठेही कशाही पद्धतीने किंवा कुठेही काही नाही, जे नवीन विद्यार्थी तयारी करतात त्यांनी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेच, परंतु या ठिकाणी पण तुम्हाला मी नंबर देतो. या नंबरवरती तुम्ही 85 36 75 या नंबरला पण व्हॉट्सअप SMS करू शकता. 97 66 85 हे 85 बरं का, 97 66 85 36 75 या नंबरला पण तुम्ही मला व्हॉट्सअप SMS या ठिकाणी करू शकता. लक्षामध्ये हे सरळ सरळ 4 ऑक्टोबरचं परिपत्रक मी तुम्हाला दाखवले, याच्यात कुठेही असा उल्लेख काही केलेला नाही किंवा उल्लेख नाही का हे फक्त नक्षलग्रस्त भागांसाठी हवे. आणि याच्यानंतर परत उंची संदर्भात, हाईट संदर्भात कोणतंही परिपत्रक काय अजून जारी झालेलं नाही, त्याच्यामुळं आता भेटेल का नाही भेटेल हे अजून फिक्स नाही, परंतु लक्षात ठेवा हे पत्रक तुम्हाला एक सांगतो की हे पत्रक तुम्हाला नक्की उंचीमध्ये संधीत वाढ भेटणार आहे, म्हणजे उंचीचे जे शिथिलता आहे 5 सेंटीमीटरची नक्की भेटणार आहे. कारण का महाराष्ट्रातील बरेच विद्यार्थी हे परिपत्रक आल्यानंतर पण मी त्यावेळेस व्हिडिओ टाकला नव्हता, तुम्हाला सांगतो परिपत्रक आल्यानंतर मी वर्षाने व्हिडिओ टाकला तो, कारण का ते कंटिन्यू तुम्ही विचारतात म्हणून हे परिपत्रक शोधून मी तुमच्यासाठी तो व्हिडिओ दिलेला आहे. अतिशय महत्त्वाची माहिती होती, ते तुम्हाला भेटणार आहे, पण हे सर्वांकडे जपून ठेवा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, मी त्याच्यावरती हे परिपत्रक टाकतो, तुम्ही ते सर्वांनी पाहून घ्या. तुमच्या का मोबाईलमध्ये पण सेव्ह ठेवा, जे ST प्रवर्ग तुम्ही, कारण उद्या जर बाय चान्स तुम्हाला संधी भेटली नाही किंवा काहीतरी टेक्निकल इश्यू दाखवला, सॉफ्टवेअरने काही इश्यू दाखवला किंवा काहीतरी प्रॉब्लेम दाखवला, तर जर तुम्ही फॉर्म भरताना हाईट 165 टाकायच्या ऐवजी 160 टाकली आणि त्यांनी जर फॉर्म सबमिट घेतला नाही तर तुम्हाला हे परिपत्रकाची गरज त्या ठिकाणी खूप पडणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो अशीच नवनवीन माहिती, नवनवीन अपडेटेड महत्त्वपूर्ण माहिती असते. बरेच जण म्हणतात का रोज रोज व्हिडिओ असतो, परंतु हा व्हिडिओ माहितीचा असतो आणि महत्त्वाचा व्हिडिओ असतात, लक्षात ठेवा. काल पण एक विद्यार्थ्यांनी खूप छान कमेंट केली की मला बाकी काही असू नाहीत नसू, परंतु रोज सरांचे सातत्याने एक व्हिडिओ येत असतात. मित्रांनो याच्यात ना माझा फायदा आहे ना तुमचा आहे असंही म्हणता येणार नाही, कारण की तुम्हाला माहिती देण्याचं काम मी या ठिकाणाहून करत असतो. आलं लक्षामध्ये? ठीक आहे मित्रांनो, आता अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, ती म्हणजे की हे जे पत्रक आहे आणि हे दोन्ही पुस्तकं तुमच्यासाठी फार फायदेशीर असणार आहे. हजारो विद्यार्थ्यांचं भविष्य घडवणाऱ्या 53 तज्ज्ञ शिक्षकांचं मार्गदर्शन या एकाच पुस्तकामध्ये मित्रांनो. विशेष म्हणजे या ठिकाणी तुम्हाला ज्या अग्रगण्य अकॅडमीचा क्वेश्चन पेपर हवा आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो पेपर पाहू शकता, पेपर सोडवू शकता उत्तरपत्रिकासहित, स्पष्टीकरणासहित. अतिशय महत्त्वाचं असणारं आमचे मित्र राजकुमार सर यांचं यशोदा पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे मित्रांनो. कोणत्याही आपलं कोणत्याही बुक स्टॉलवर जाऊन फक्त यशोदा पब्लिकेशनचं पुस्तक बोला, ते तुम्हाला लगेच पुस्तक देतील. खूप महत्त्वाचं असं पुस्तक आहे, सगळीकडे ते उपलब्ध आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना काही पुस्तकाबद्दल अडचणी असतील, शंका असतील, तर त्यांनी 9689451560, 9370799002 या नंबरवरती संपर्क करून तुम्ही हे पुस्तक घरपोच देखील मागवू शकता, ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती देखील मागवू शकता आणि तुमच्या जवळच्या बुक स्टॉलवरती महाराष्ट्रातील प्रमुख विक्रेत्यांकडे हे पुस्तक या ठिकाणी उपलब्ध आहे. ओके, नक्की तुम्ही हे पुस्तक खरेदी करून विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे ते तुम्ही सर्वांनी तुमच्याकडे असू द्या ते पत्रक, कारण बऱ्याच जणांकडे नाही येते, बऱ्याच जणांना वेळेला आपल्याला सापडत नाही. माझ्या टेलिग्राम चॅनल जे जे ST प्रवर्गातील विद्यार्थी आहेत त्यांनी एक नोंद घ्या का खाली टेलिग्राम चॅनलची लिंक देतो, त्याच्यावरती मी तुम्हाला उद्या सकाळी 9 वाजता हे पत्रक पाठवून देईल. त्या ठिकाणी जाऊन किंवा आत्ता लगेच पाठवतो, 9 नाही आत्ता लगेच पाठवतो, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सर्वांनी जॉईन करा टेलिग्राम आणि त्या ठिकाणून ते परिपत्रक तुमच्याकडे सेव्ह करून ठेवा. उद्या जर काही पोलीस भरतीच्या अडचणी आल्या, आगामी जाहिराती जर टेक्निकली झालं तर तुम्हाला हे पत्रक फार महत्त्वाची मदत करणार आहे का ज्याच्यामध्ये धडधडीत दिलेलं आहे का ST प्रवर्गातील उमेदवारांसाठी 5 सेंटीमीटर उंचीमध्ये शिथिलता आणि फक्त नक्षलग्रस्त भागातील असं नाही, नक्षलग्रस्त भागातील वाल्यांसाठी ऑलरेडी असतेच ते आहे, तो पहिलाच जुना GR येतो. आपल्यासाठी जनरलवाल्यांसाठी जर अजून असा कुठेही GR नव्हता. हे एक राजपत्रित आहे, ते पण एक वर्षभरापूर्वीचे, आत्ताचं नाही. अजून त्याच्या संदर्भात काही मला माहिती भेटली, अधिकृत माहिती भेटण्याचा मी प्रयत्न करतो, जर भेटली तर नक्की तुमच्यापर्यंत मी ही माहिती घेऊन येईन. तोपर्यंत मित्रांनो मी तुमची रजा घेतो. भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.